वसमत प्रतिनिधी. हुतात्मा बहिर्जी स्मारक महाविद्यालय वसमत येथे सामाजिक व अराजकीय कार्यकर्त्यांची संवाद बैठक संपन्न. आज हुतात्मा बहिर्जी स्मारक महाविद्यालयात हिंगोली जिल्ह्यातील विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट मुंदाजीराव जाधवसाहेब, सोबतच प्रमुख पाहुणे म्हणून पंडितरावजी देशमुख सर, ॲडव्होकेट रामचंद्र बागल सर उपस्थित होते. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार जयराज गायकवाड व विकास लवंडे हे उपस्थित होते. यावेळी जयराज गायकवाड आणि विकास लवंडे यांनी उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला व त्यांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. परिसरातील सामाजिक विषमता, हुंडाबळीचे प्रमाण, बालविवाहाचे प्रमाण, कृषी क्षेत्रातील आव्हाने, भ्रष्टाचार इत्यादी सामाजिक प्रश्नांवर विस्तृत चर्चा चर्चा करण्यात आली. भविष्यातील सामाजिक संस्थांपुढील प्रश्न काय असतील या संदर्भातही चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावत कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक के सी देशमुख यांनी केले, तर डॉक्टर शारदा कदम यांनी आभार प्रदर्शन केले. सदरील कार्यक्रमाला ॲडव्होकेट श्रीराज आलम, श्रीरंग थोरात, संजय माचेवार, जयश्री देशमुख, प्राध्यापक रजिया मॅडम, इंजिनियर शिरपूरकर साहेब, डॉक्टर खराडे मॅडम, भालेराव मॅडम, पत्रकार पंकजभाऊ नांदापूरकर, ॲडव्होकेट तेलगोटे साहेब, प्राध्यापक नामदेव दळवी सर, ॲडव्होकेट राजा कदम यांच्यासह आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. maratha timesसाठी विशाल शिंदे, वसमत.